घनकचरा वर्गीकरणासाठी आता शासनाच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत शहरातील प्रत्येक घर, व्यावसायिक आस्थापनांसह सर्व मिळकतींवर क्यू आर कोड लावण्यात येणार आहे. या नव्या प्रणालीचा शुभारंभ महानगरपालिकेच्या आवारात सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला होता. विशेष म्हणजे या प्रणाली व तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करण्याकरता महापालिकेस स्वनिधीतून एकही पैसा कंपनीला द्यावयाचा नाही. याचा संपूर्ण खर्च शासनामार्फत करण्यात येणार आहे. क्यू आर कोड लावणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यास नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केले आहे.
महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागामार्फत शहरामध्ये I C T based Q R कोडिंगचं आपण आता सध्या शहरामध्ये घरोघरी ते लावायचं काम सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने ही एजन्सी फायनल करून आपल्याला पाठवलेली आहे. तर याचे कन्सेप्ट असे आहे की यामध्ये जे क्यू आर कोड आहेत ते क्यू आर कोड फक्त महापालिकेचे जे कर्मचारी आहेत किंवा हाऊसकीपिंग स्टाफ आहे सोसायटीमधला त्यांना याची ऑथॉरिटी दिली जाणार आहे. आणि त्याद्वारे ज्या घरातून कचरा आपण गोळा करतो आहोत तर तो कचरा गोळा केल्यानंतर तो कचरा विलगीकरण केलेला आहे अथवा नाही हे त्यामधून समजणार आहे. जर समजा कचरा विलगीकरण किंवा त्याला आपण सेग्रिगेशन म्हणतो, तो सेग्रिगेशन करून दिला असेल तर त्या क्यू आर कोडमध्ये एस म्हणून तो पाठवून देईल. आणि जर नो असेल तर त्या डस्टबिनचा फोटो आणि घरमालकांचं जे काही किंवा ज्यांच्या ताब्यातलं जे ते आस्थापना असेल, शाळा असेल, कॉलेज असेल किंवा एखादं इंडस्ट्री असेल किंवा एखादी संस्था असेल, तर त्यांनी जर तो कचरा विलगीकरण करून नाही दिला तर त्यांच्या डस्टबिनचा फोटो त्या सिस्टीममध्ये कॅच होणार आहे आणि हे इव्हिडन्सेस त्यांच्यावरती नंतर कारवाई करण्यासाठी आम्हाला उपयोगात येणार आहेत. आणि एकत्रित आम्हाला शहराचा संपूर्ण डेटा रोजच्या रोज लाईव्ह पोझिशनमध्ये आम्हाला कुठल्या कुठल्या भागातून कचरा किती गोळा झालेला आहे, विलगीकरण केलेलं आहे अथवा नाही, तर ही सगळी माहिती आम्हाला एका क्लिकवरती मिळणार आहे. आणि त्यामुळं I C T based हे जे काही प्रयोग आहे महाराष्ट्र शासनानं सुरू केलेला त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होऊन कचऱ्याचं जे साम्राज्य आहे, जे विलगीकरण होत नाही किंवा ज्या जागोजागी कचऱ्याचे ढीग होतात तर ते कमी करण्यासाठी आम्हाला याचा फायदा होणार आहे.